श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. मित्रांनो, महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. भगवान शिवाची उपासना करण्याचा हा दिवस विशेष मानला जातो. महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी रात्रभर जागरण, भजन, अभिषेक आणि भगवान शिवाची आराधना केली जाते. महाशिवरात्रीशी संबंधित पौराणिक कथा. भगवान शिव आणि समुद्र मंथन. एकदा देव आणि दानव यांनी अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन केले. या मंथनातून अनेक अमूल्य रत्न, कल्पवृक्ष, कामधेनू गाय आणि अमृतकुंभ बाहेर आले. मात्र या मंथनातून एक अत्यंत घातक विष देखील बाहेर निघाले, ज्याला हलाहल असे म्हणतात. हे विष एवढे भयंकर होते की त्याने संपूर्ण सृष्टीचा नाश होण्याची शक्यता निर्माण झाली होती. हे पाहून सर्व देवता घाबरून भगवान शिवांकडे गेले आणि त्यांना या संकटातून मार्ग काढण्याची विनंती केली. भगवान शिवांनी मानवजातीचे रक्षण करण्यासाठी हे विष आपल्या कंठात धारण केले. मात्र विषाची तीव्रता इतकी होती की भगवान शिवांचे कंठ निळे झाले आणि ते निळकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. भगवान शिवाने हे विष गिळले नाही, तर गळ्यात ठेवले आणि त्याच्या प्रभावामुळे ते अचेतन होऊ नयेत म्हणून देवता आणि ऋषींनी संपूर्ण रात्र जागून त्यांची पूजा केली. हा दिवस महाशिवरात्री म्हणून देखील ओळखला जातो आणि या दिवशी रात्रभर भगवान शिवाची आराधना केल्याने सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. 2. शिव पार्वती विवाह कथा. महाशिवरात्रीचा संबंध भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाशी देखील जोडला जातो. माता पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली. त्यांच्या कठोर तपस्येमुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांच्याशी विवाह करण्यास संमती दिली. या दिवशी भगवान शिव आणि पार्वती यांच्या विवाहाचा उत्सव साजरा केला जातो. अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये शिव पार्वती विवाहाचे आयोजन केले जाते आणि भक्त मोठ्या भक्तिभावाने हा विवाह सोहळा पार पाडतात. लिंगोद्भव कथा. एके दिवशी भगवान ब्रह्मा आणि भगवान विष्णू यांच्यात श्रेष्ठतावरून वाद सुरू झाला. दोघेही स्वतःला श्रेष्ठ मानू लागले. हा वाद सोडवण्यासाठी भगवान शिव एक अनंत प्रकाश स्तंभांच्या रूपात प्रकट झाले.
हा प्रकाश स्तंभ इतका विशाल होता की त्यांचा प्रारंभ आणि शेवट कोणालाही समजला नाही. भगवान विष्णूने विरोहरूपी अवतार घेऊन त्या स्तंभांचा तळ शोधण्याचा प्रयत्न केला, तर भगवान ब्रह्मा हंस रूप धारण करून त्यांच्या टोकाचा शोध घेऊ लागले. दोघेही अपयशी ठरले आणि त्यांनी भगवान शिवाला सर्वोच्च मान केले. या घटनेनंतर भगवान शिवाच्या निराकार रूपाची म्हणजेच शिवलिंगांची उपासना सुरू झाली. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जल आणि विविध वस्तू अर्पण करून भगवान शिवाची पूजा केली जाते. महाशिवरात्री पूजेची विधी आणि महत्त्व. प्रथम आहे उपवास आणि जागरण. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त उपवास करतात. काही लोक फळाहार करतात तर काही लोक निर्जल्य उपवास करतात. संध्याकाळी भगवान शिवाची पूजा करून उपवास सोडला जातो. रात्रभर भगवान शिवाची आराधना केली जाते आणि 4 प्रहारांमध्ये विशेष पूजा केली जाते. प्रत्येक प्रहारात शिवलिंगावर विविध वस्तू अर्पण केल्या जातात. नंबर 2, पंचामृत अभिषेक. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल यांचा अभिषेक केला जातो. यामुळे मनशांती, पुण्यप्राप्ती आणि भक्तीचा लाभ होतो असे मानले जाते. नंबर 3, मंत्रजप आणि स्तोत्रपाठ. या दिवशी फक्त ओम नमः शिवाय या मंत्रांचा जप करतात. तसेच शिवतांडव स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र आणि रुद्राभिषेक पठण केल्याने विशेष फळ मिळते असे मानले जाते. महाशिवरात्रीचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व. महाशिवरात्री केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही, तर तिचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व देखील आहेत. प्रथम आहे ऊर्जेचा प्रभाव. या दिवशी पृथ्वीवरील ऊर्जा संपूर्ण रात्री अत्यंत उच्च पातळीवर असते. उपवास आणि जागरण केल्याने शरीर आणि मन या ऊर्जेशी संलग्न राहते. नंबर 2, आध्यात्मिक उन्नती. महाशिवरात्रीला ध्यान आणि साधना केल्याने आत्मिक शांती आणि मानसिक धैर्य मिळते. नंबर 3, आरोग्यासाठी फायदे. उपवास आणि अल्पप्रहार केल्याने शरीरातील पचनक्रिया सुधारते आणि शरीर शुद्ध होतं. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.